नमस्कार मित्रांनो, मी आहे अतुल सुधीर पालेकर आणि आमचं यूट्यूब चॅनल सिंधुदुर्ग अतुल. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत घरगुती समोसे. मी आणि मिसेस खूप दिवसापासून व्हिडिओ टाकायला भेटले नाहीत, कारण टाईमच भेटत नव्हता. आता ही आम्ही नवीन एक व्हिडिओ टाकतो आहोत. घरगुती समोसे बनवले आहेत, पहिल्यांदाच बनवले आहेत. तुम्हाला ही व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपण सुरुवात करूया. शिकायची पद्धत आहे ही.
मस्त झालं.
आईने खाऊन बघितलेले आहेत. आई म्हणते चविष्ट आहे बोलते.
चवीक मस्त आहे. शेंगदाणे घातलं.
आणि ही आमची बांधतो आहे पहिल्यांदाच.
मक्याचे दाणे, शेंगदाणे, मक्याचे दाणे, शेंगदाणे.
अशी असे घेतात काय काय जण.
करपू नको, करपतात त्याला.
आता ही बांधून घेतले आहेत. तसं काय बांधता येत नाही मला, पण शिकतो आहे. शिकल्याने सर्व होतं असं म्हणतात. हे बघा कचोरी. चला याच्यात आता भरूया थोडंसं. हे भाजी चट टक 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 चिकट टक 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 टक. ठीक आहे. पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी लावून झाल्यानंतर आपण असं आवळायचं. घरगुती शेप आला बघा कसा हा घरगुती. हे बघा, अशा तऱ्हेने हे बांधून झालेलं आहे, पाहू शकता. नंतर आपण सोडणार आहोत. आता आपण सोडणार आहोत कढईमध्ये. कढई आमची काय लहान आहे, त्यामुळे दोन दोन सोडू. हा, आणि हे आमचे तळून झालेले आहेत. थोडेसे थोडेसे काढतोय, अजून बाकी आहेत. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आमची व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचवा. तुमचा सपोर्ट आम्हाला कायमस्वरूपी लागून दे. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये. बाय.